हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जो वाचा तया मोक्ष होईल. नाश्ता कर, मोक्ष बदलला जाणार आहेस. हरिपाठात सांगितलं ये, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्राची होय. आम्ही गंगाय संतूर रेक्सोना हमाम लावून आंघोळी केली, पण अजून शुद्ध झालेलं. हरिपाठ कीर्ती, पाठ करून कीर्ती, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्राची होय देह त्याचा. त्याचा देह पवित्र होतो कशानं? नाश्ता केल्यामुळं. म्हणून नाश्त्याला या, नाश्त्याला या. आणि एवढं करून सुद्धा वयाच्या सोळाव्या वर्षी माझ्या ज्ञानोबा माऊलीनं आपला सोळावा वर्षाचा देह चंदनासारखा जगाच्या कल्याणासाठी झिजवला. वास्तविक माऊलीचं वय खेळण्या बागडण्याचं होतं आणि त्या वयामध्ये माऊली ज्ञानोबारायने तुम्हा आम्हाला नऊ हजार पस्तीस ओवीची ज्ञानेश्वरी दिली. नऊ हजार पस्तीस ओवीची. आणि ती ज्ञानेश्वरी तुम्ही आम्ही वाचावी. कशी वाचावी? वाचावी ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी. कशी वाचावी? डोक्यावर घेऊन. कशी वाचावी? ढोपरावर घेऊन. कशी वाचावी? कशीही वाचा, टांगवर करून वाचा, टांगवर करून वाचा, खरं वाचा. आणि जो वाचेल, वाचून वाचेल, टांगवर करून का असना, वाचून वाचेल, वाचून वाचेल जो कोणी, जनी त्याशी लोटांगणी. संत महात्मे असं जो वाचून या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातनं जो वाचेल त्याला संत महात्मे आत्ता लोटांगण घालायला तयार आहे. म्हणून बाबानं वाचा, वाचा ज्ञानेश्वरी वाचा आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यातनं सुद्धा वाचा. म्हणून अर्जुना, अर्जुना म्हणून मी सांगतो ते ऐक. म्हणून संत माते म्हणतात मी सांगतो ते ऐक. ज्ञानोबाराय सुद्धा ते सांगतात, मी सांगतो ते ऐक. आणि ज्यानं ऐकलं तो सुटला. ज्यानं ऐकलं तो सुटला. आणि यो हरिपाठात तेही सांगितलंय, ज्यानं ऐकलं तो सुटला आणि ज्यानं नाही ऐकलं तो अडकला. कसा अडकला? मनोमार्गे गेला तो येथे संपला. मनोमार्गे गेला तो संपला. म्हणून मनाचा कारभार चालत नाही, इथं संत विचाराचा कारभार चालतो. आणि संत विचाराच्या कारभाराने तुम्ही आम्ही जर चाललो तर या मंदिराचं, या गावाचं, या गावच्या बरोबर या तालुक्याचं नाव अजरामर होईल. पण इथं आम्हाला काय व्हायलंय, तो पुढं जातोय, त्याला पुढं जायचं नाही आणि आपणही तिकडं लागायला जायचं नाही. ही अवस्था आमची व्हायला लागली आहे, ही कुठंतरी सुधारली पाहिजे. आणि ही जर सुधरत नसेल तर येर माझ्या मागल्या भुरकून हा ना. कारण संत काय करतात, आपलं कार्य करतात. ज्या दिवशी आपलं कार्य करून संपलं त्या दिवशी जगाचा निरोप घेतात, जगाचा निरोप घेतात. सोळाव्या वर्षी कार्य संपवलं आणि पंचपक्वानाचं मिष्टान आमच्या समोर ठेवलं. त्या मिष्टानाची नावं सांगतो. ज्ञानेश्वरी एक, हरिपाठ दोन, चांगदेव पासष्टी तीन, अभंगाथा चार, किती चार, आणि अमृत अनुभव पाच पंचपक्वान माऊली ज्ञानोबारायाने तुमच्या आमच्यासाठी करून ठेवलेलं आहे. पंचपक्वानाचं ताट. आणि हे पंचपक्वान ज्यानं खाल्लं, हे पंचपक्वानाचं ताट ज्यानं खाल्लं त्याला जन्म नाही रे मागुता. मागितलं असेल तर तुम्हाला जन्म मिळणार नाही, मोक्षाचा अधिकारी होतोय. आणि म्हणून अर्जुनाला सांगितलं, अर्जुनानं ऐकलं, अर्जुनाचा विजय झाला. ज्ञानोबारायांनी तुम्हा आम्हाला या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सांगितलं, तुमचा आम्ही जर ज्ञानोबारायांचं ऐकलं तर निश्चित आमचा विजय होल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून बाबांनो, या दुसऱ्या दिवसाची सेवा दुसऱ्या अध्यायातल्या सतरा क्रमांकाच्या ओवीमध्ये आज ज्ञानोबारायांच्या या ओवीवर आपण चिंतन केलं, जीवनामध्ये उतरण्याचा प्रयत्न केला. जर केला तर तुम्ही याच देही याच डोळा हे स्वप्न.